सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, खास करून आज चौदा मे दुपारनंतरच्या या बातमीमध्ये खास करून आपण कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी ताजी बातमी घेऊन आलेलो आहे. हळूहळू कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या पुन्हा एकदा थोड्याफार का होईना आशा पल्लवित होताना दिसत आहे. थोड्याफार प्रमाणात कापसाचे दर वाढत आहे, परंतु शेतकऱ्यामध्ये हे दर अजूनसुद्धा समाधानकारक नसल्याची बाब आहे. शेतकऱ्यांना अजून दरवाढीची अपेक्षा आहे. ज्या शेतकऱ्यांनी कापूस ठेवलेला आहे त्या शेतकऱ्यांना कापूस भाव वाढ वाढण्यासाठी शेतकरी अजूनसुद्धा वाट पाहत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले उशीर दुपारपर्यंतचे सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. त्या अगोदर विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. परंतु एक महत्त्वाची सर्वांना बातमी सांगायची आहे, ती म्हणजे अशी की बारा ते अठरा मे दरम्यान महाराष्ट्रात अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता आहे. या कालावधीत विजेचे प्रमाण जास्त राहील. ठिकठिकाणी मोठा पाऊस पडण्याची शक्यता आहे. सर्वात जास्त पाऊस पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पाहायला मिळणार आहे. विदर्भात देखील पाऊस पडणार आहे, मात्र पावसाचे प्रमाण या विभागात कमी राहील. तथापि पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यात जास्तीचा पाऊस राहणार आहे. कोकणात सुद्धा मोठा पाऊस पडणार असा अंदाज आहे. विशेष बाब म्हणजे हा पाऊस ऊस पिकासाठी खूपच फायदेशीर ठरणार आहे. या जिल्ह्यात सगळ्यात जास्त पाऊस पडणार. सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, अहमदनगर, नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, लातूर, धाराशिव, परभणी, नांदेड. मित्रांनो, सतरा तारखेपर्यंत या भागात मुसळधार पाऊस कायम राहणार आहे. मात्र अठरा मे नंतर पावसाचे प्रमाण कमी होत जाणार आहे. अर्थातच अठरा मे पर्यंत राज्यात मुसळधार पावसाची शक्यता आहे. या कालावधीत विजेचे प्रमाण आणि वादळी वारे वाहणार असा अंदाज असल्याने शेतकरी बांधवांनी आपल्या शेती पिकाची तथा पशुधनाची काळजी घ्यावी असे आवाहन करण्यात आले आहे. वळूया कापूस बाजार भावाकडे. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत साडेसात हजार रुपयाची पावती आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्यानंतर पुढची एक पावती बघा, ज्याच्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत सात हजार पाचशे दहा रुपयाची एक पावती आहे. दुसरा काटा आहे फरतळ कापूस सहा हजार रुपयाचा भाव आहे. त्याच्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत पुढची पावती सात हजार पाचशे पंचावन्न पर्यंतचा भाव या ठिकाणी मिळताना दिसत आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत सात हजार पाचशे पंच्याऐंशी रुपयाची पुढची पावती आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे सात हजार पाचशे पंच्याण्णवपर्यंत, तसेच दुसरा काटा आहे सहा हजार चारशे फळतर कापूस आहे. त्यानंतर पुढची पावती कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत सात हजार सहाशे रुपयापर्यंतचा दर आपल्याला बघायला मिळाला मिळत आहे. राळेगाव बाजार समितीमध्ये आज दोन हजार क्विंटल आवक होऊन सात हजार चारशे पस्तीसपर्यंत दर जाताना दिसत आहे. तर मनवत बाजार समितीमध्ये आज हायेस्ट सात हजार सहाशे तीस दर मिळताना दिसत आहे. बाकीच्या बाजार समिती पुढच्या व्हिडिओत. पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा.